नमस्कार नमस्कार नमस्कार. मी पायल आपल्या या हळदीच्या कार्यक्रमात मनपूर्वक सर्वांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करते. खरे तर आज आपल्या लाडक्या वधू आणि वर यांच्या हळदीच्या शुभ सोहळ्यात आज फक्त एक हा विधी नाहीये, खरं तर आज कुणाचं तरी भविष्य सोन्यात न्हावून निघण्याचा दिवस आहे. खरं तर आज प्रेमाचं, आनंदाचं आणि आशीर्वादाचं नवं पान उलगडत आहे. आज आपण विचार केला तर ही हळद म्हणजे नेमकं काय? आता हळद हा फक्त एक मसाला नाहीये, हळद हा हिंदू संस्कृतीतील शुभत्वाचा सुवर्ण स्पर्श आहे. खऱ्या अर्थानं मंडळी, जिथं हळद आहे तिथं आनंद असतो, जिथं हळद आहे तिथं सुख असतं, जिथं हळद आहे तिथं समृद्धी असते. आणि हळदीचा हा पहिला स्पर्श आई वडिलांच्या हातून होतोय, कारण या हातांनीच जन्मापासून प्रत्येक वळणावर आपल्याला धरलंय, जपलंय, आपल्याला वाढवलंय. आणि म्हणूनच जीवनातील या सुंदर टप्प्याची सुरुवात आज त्यांच्याच आशीर्वादाने होते. खरं तर खूप सुंदर हा हा क्षण आहे. आणि चला तर मंडळी, ज्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आज हळदीचा हा स्वर्गीय पिवळा रंग खुलणार आहे, ज्या व्यक्तीच्या आयुष्यात आज एक सुंदर असं नवं पान उमलणार आहे, टाळ्यांच्या प्रचंड गजरात स्वागत करूया आपल्या लाडक्या वधूचं आणि वराचं. खरं तर आज अगदी आभाळातून उतरलेल्या तेजाळलेल्या चांदण्यासारखे दिसत आहेत. या शुभविधीची सु सुरुवात आपल्या या यानंतर दोन व्यक्तींच्या हातून होत आहे, ज्यांच्या प्रेमानं, ज्यांच्या आशीर्वादानं, ज्यांच्या कष्टानं आणि ज्यांच्या मायेच्या पाण्यानं आजचा दिवस घडला आहे. खऱ्या अर्थानं आई आणि बाबा. चला तर टाळ्यांच्या प्रचंड गजरात त्यांना मंचावर आमंत्रित करूया. आज आईच्या हातून लागलेली हळद, आता आईच्या हातून लागलेली हळद म्हणजे फक्त शुभत्व नाहीये, तर तिच्या डोळ्यातला अभिमान आहे, तिच्या हृदयातील प्रेम आहे. आणि बाळा, तू सदैव आनंदी राहा, ही शांत प्रार्थना आहे.
यानंतर मी विनंती करते कुटुंबातील वडीलधाऱ्यांना, कुटुंबातील आजी आजोबांना, कुटुंबातील काका काकूंना, मावशी मामांना, एक एक करून हळदीसाठी सर्वच जण आपण पुढे या. आणि हा क्षण पवित्र आहे, त्या शब्दापेक्षा भावनांचा त्याला स्पर्श हवाय. तर चला तर आता तो ग्रुप ज्यांना या दिवशीची सगळ्यात जास्त उत्सुकता असते, तो म्हणजे आपले दोस्त, आपल्या बहिणी, आपले भाऊ बहिणी. म्हणजे आता आजचा दिवस तुमचाही आहे आणि जपून बरं, फक्त तोंडाला हळद लावून सोन्याचं मूर्तीकरण करू नका. पण हो, थोडीफार हळद चालेल, कारण हळद आणि हशा या दोन्ही आवश्यक आहेत.
मी सन्माननीय फोटोग्राफरांना.
विनंती करते की आपण सावध व्हा, कारण इथून पुढचा प्रत्येक क्षण हा आयुष्यभर आठवणीत राहील असा जाऊ द्या, असा असू द्या, असा टिपा. कारण कुटुंब, मित्र, नातेवाईक हे सगळे आयुष्यभर स्मरणात राहिले पाहिजे, कारण आजचा दिवस आहेच तसा. आज तुम्हाला लागणारी हळद ही तुमच्या आयुष्यात सुखाची सुखाची सुवर्ण छटा फुलवू, प्रेमाची ऊब देऊ आणि संसारात कायम शांती, समृद्धी आणि आनंद भरून राहो. खऱ्या अर्थानं आज तुमच्या जोडीला हळदीसारखं सुगंधी आणि तेजाळलेलं आयुष्य लाभो हीच देवाकडे प्रार्थना करेल. आणि मंडळी, हसणं, बोलणं, आशीर्वाद, हळद, प्रेम या सगळ्यांनी आजचा हा सोहळा सोन्यात न्हावून निघला आहे. तुमची उपस्थिती हीच या समारंभाची शोभा आहे. आणि आपणा सर्वांनी या दोन्ही परिवाराच्या कुटुंबियांच्या विनंतीस मान देऊन उपस्थिती दर्शवली. आपणा सर्वांचं मी दोन्ही कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत करते आणि धन्यवाद देते. खऱ्या अर्थानं या सोहळ्याची हीच खरी शोभा आहे. मी निवेदिका payal gawade माझं हे निवेदन संपवते आणि थांबते. धन्यवाद.